हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज दाखवणार आहे, तर बघा आमच्या वीर धरणाचं पाणी सोडलेलं आहे. घराच्या पाठीमागं नदी आहे, तर त्या नदीत मासे सापडलेले आहेत, म्हणजे रोजच सापडतात. तर हे बघा, तुम्हाला स्वच्छ आणि ताजे मासे दाखवते नदीचे. बघा बघा केवढे मोठे मोठे मासे आहेत. हा छोटाच आहे आणि ताजे ताजे जिवंत होतं. बघा केवढा आहे मासे. हा चिलापी आहे. आता आमच्या सासूबाई स्वच्छ करणार आहे ती. केवढे मोठे मोठे. हा कोणता आहे माहीत नाही. आपण स्वच्छ आणि ताज्या नदीचे मासे आहे ते. बघा केवढं मोठे आहे. ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे सापडतात. चला आता आमच्या सासूबाई स्वच्छ करतात. हे बघा मासे कसे स्वच्छ धुवून आणलेले आहेत सासूबाईंना आमच्या. बघितलं का, एकदम स्वच्छ धुतलेले आहे ते. बघा, तर मी त्याच्यासाठी चिंचेची कोळ भिजत घातलेली होती. चिंचेचे पाणी त्याच्यात टाकायचं. त्याने कसा चिंचेचं पाणी असलं ना, चिंचेची कोळ, तर त्याने वास येत नाही माशांचा, म्हणून हे पाणी टाकायचं. हे बघा, हे बघा असं भिजवायचं. त्यात मीठ टाकायचं. हा मीठ टाकलंय त्याच्यात थोडं, आणि हळद हळद घालायची. बघा हळद, मीठ, चिंचेचे पाणी त्यात जरा चांगलं भिजू द्यायचं.
आणि असं चांगलं हलवून घ्यायचं. चिंचेचं पाणी सगळ्या माशांना लागलं पाहिजे. तर मी हे भिजत घातलेलं आहे, तर जरा चांगलं मुरू द्यायचं. हे काही चांगलं मुरू द्यायचं जरा चिंच, हळद, मीठ त्याच्या पाण्यात. आणि मग नंतर जरा ते चांगलं मुरल्यावरती त्याला फ्राय करायचं किंवा कालवण करायचं त्याचं. पण मी फ्राय करणार आहे आणि फ्राय करताना पण तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही नक्की बघा. हे बघा, आपली मच्छी चांगली मुरलेली आहे. आता आपण फ्राय करायचं आहे. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि थोडा रवा, थोडासा रवा घेतला आहे आणि तांदळाचं पीठ. तर ह्याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहे आणि थोडंसं लाल तिखट, लाल तिखट टाका, लाल मिरची पावडर, बघा लाल मिरची पावडर आणि थोडासा घरचा मसाला. घरचा मसाला टाकतच नाही शक्यतो, पण थोडासा घ्यायचा चवीपुरता. हे सगळं एकत्र करायचं. तांदळाचं पीठ, रवा, लाल तिखट आणि मीठ चांगलं एकत्र करायचं. तेल इकडे तापाय ठेवलेलं आहे. एक एक तुकडा घ्यायचा.
इकडून तेल आता तापलेलं आहे. आमच्या सासूबाईंनी स्वच्छ धुतलेलं आहे ते मासे. त्यांना म्हटलं शाक्याला झोपवा, तर त्या म्हणल्या त्याला झोपवून झोपवून मला झोप आली, पण ते झोपाना. माझा छोटा मुलगा कधी कधी झोपतो, कधी कधी झोपत नाही, वैताग घेतो. बघा मासे टाकलेले आहेत तेलात. मीडियम मीडियम गॅसवरच ठेवायचे. एका बाजूने चांगले हे करू द्यायचे, तोपर्यंत दुसऱ्याला लावून घेते. हाक मारतोय आजी म्हणून, झोपायचंच नाव घेत नाही. मासे तळताना तेल जास्त टाकत नाही मी, कारण तेल जास्त टाकलं की त्याच्यावर रवाही निघून जातो. तर हे चांगले मीडियम ह्याच्यावर तळायचं, मोठा पण नाही गॅस करायचा आणि जास्त छोटा पण नाही, असं मीडियम गॅसवरच तळून घ्यायचं. का ते पहिले टाकलेले, आता आपले मासे तळून झालेले आहेत. बघा एकदम कडक आहे ते, कुरकुरीत कडक आहे ते एकदम. आता दुसरे टाकायचे.
कारण जास्त फास्ट केला की वरून वरून जरा ती होतात करपल्यासारखे आणि आतून कच्चे राहतात, म्हणून मीडियम ह्याच्यावरच. आणि थोडंसं तेल टाकायचं, तेल नाही जास्त टाकायचं तळताना. कर की हे बघा, आपले सगळे मच्छी फ्राय झालेले आहेत बघा. हे आपल्या गावाकडच्या पद्धतीने मी करून दाखवलेलं आहेत. तर ही वीर धरणाचे मासे आहेत ती. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.